तर चला मित्रांनो, आंबे तर भेटलेले आहेत, आंबे खाऊन घेतोय आणि खेकडे पकडायला जायला लागणार आहे मित्रांनो. खेकडे सुद्धा कालवणासाठी आलेलो आहे आणि भेटायलाच पाहिजे मित्रांनो खेकडे. तर चला तिकडे खेकडीला गेल्याच्या नंतर परत दाखवतोय. तर मित्रांनो अजून तिकडं पुढं जायचं आहे आणि जर पाऊस पडल्याच्या नंतर पाऊस जर जास्त पडला तर या साईडने सुद्धा मित्रांनो पाणी चालू होतंय आणि या साईडने सुद्धा भरपूर खेकडे येतात. इकडं सुद्धा खेकडे निघतात, या शेतामध्ये सुद्धा निघतात, पण अजून काय जास्त पाऊस नाही झालेला, त्याच्यामुळं अजून ओढे नाही निघलेले. या साईडने सगळे खेकडे येतात, मासे बिशे सगळे येतात मित्रांनो. आणि नदी जवळच आहे, त्याच्यामुळं या साईडला लगेच खेकडे सुद्धा वरती येतात. या साईडला खेकडे भेटू शकतात, तर एकदम स्वच्छ पाण्याच्याच खेकडे चांगल्या खायला लागतात. तर इथं सुद्धा खेकडे बीळ पाडलेलं आहे, पण लय वरती येते पार, मग पूर्ण उन्हाळ्यामध्ये ते बंद असतंय आणि जर थोडा पाऊस पडल्याच्या नंतर ते वरती सुद्धा ते बीळ असं असतं ते मोकळं करतात. तर इतर लय वरती आणि इकडं सुद्धा खेकडे आहेत अजून सुद्धा. या सुद्धा साईडला खेकडे आहेत मित्रांनो, तर त्या भेटतात का नाही काय माहीत आता. तर बघू शकता मित्रांनो, इथं जी खेकडे आहे ती खोदून बघणार आहे मित्रांनो, इथं आहे याच्यामध्ये. तर बघू खेकडे खोदायला सुरुवात करतो आणि भेटले तर नक्कीच तुम्हाला दाखवणारच आहे. तर यांना खेकडे खायच्यात आणि चांगल्या पहिल्या पावसाच्या खेकडे खोदून पकडणार आहे. तर बघू. तर बघू शकता मित्रांनो, पहिले खेकड तर सापडलेले आहे. तर मित्रांनो जो पाऊस पडलाय त्याच्यामुळं जमीन हे सगळी वल्ली झालेली आहे आणि खोदायला सुद्धा सोपं जात आहे, त्याच्यामुळं लगेच सुद्धा भेटलेले आहे मित्रांनो. आणि पहिली खेकड बघू शकता चांगले चांगले भेटलेले आणि काळे सारखे.
तुम्ही इकडं जाणार तिथं धरला इकडल्याला. हो.
मी कधी पण शिकल्या नाही. त्या दोन काढ्या मग त्याला धरती.
फायनली मित्रांनो बघू शकताय किती मोठी खेकड, बघू शकताय एकदम मोठी खेकड आणि काळी खेकड गावलेली मित्रांनो. एकदम भारी काम झालेलं आहे. इतक्या मोठ्यांना काही जास्त करून भेटत नाही आणि तिला खोदायला सुद्धा नाही लागलेलं. फक्त असा हात घालून काढलेलं आहे, खोदलंच नाही, बिलकुल खोदलं नाही मित्रांनो.
तुझ्या मनाचं हो लेकरात आता मी मला हो
अशी तर सुरुवात व्हायला पाहिजे मित्रांनो. आता ही दुसरी खेकड चांगली सुरुवात झालेली आहे मित्रांनो.
तुझ्या मनाचं तुझ्याची काढ द्या का तुला मा
आणि मित्रांनो अजून 4-5 गावले ना लय भारी काम होणार आहे आमचं, सगळ्यांचं कालवण सुद्धा होईल. तर चला अजून
हिच्याची काढी दे मला.
बारखानल्या पोरांना काही नांगोडे आवडते जास्त करून, ते नांगोडे खाण्यासाठी ती बोलत सुद्धा होती की नांगोडे खायचे त्यांना. आणि खेकडे भेटलेले सुद्धा आहेत. मग अशी खेकडे इथं पकडली आणि आता लगेच इथं सुद्धा आहे मित्रांनो. इथं मग खेकडाचं बीळ आहे, बघू खेकड भेटते का नाही. आणि मेन म्हणजे ते झाडाचे असे या मुळे सुद्धा आहेत, ते थोडं अवघड सुद्धा जाते अशा मुळ्याच्यामुळं. त्याच्यात जी खेकड आहे ती वरती अशी आहे, त्याच्यामुळं ते नांगोड्या अशा तिने उचकूनच बसलेले आहे मित्रांनो. उचकून बसल्याच्या नंतर ते हात घालल्याच्या नंतर काय लगेच ते चावते मित्रांनो. तर थोडीशी तिला आता बघू काय तर करणार आहे. बघू शकता हे जे गवत दिसतंय हे असं थोडंसं घेतोय मी असं, आणि असं घालायचं तिच्या नांगोड्यामध्ये. मग नांगोड्यामध्ये ते जाईल आणि ते खेकड पकडायचे मग एका साईडने हात घालून. आणि नाही जमत तरीसुद्धा ते गवत जे घाललं तरीसुद्धा ती चावली होती मित्रांनो, थोडी चावली होती. पूर्ण खोदायचं म्हणलं त्या मुळे सुद्धा खोदता येत नाही. तरी थोडं खोदून बघणार आहे आता. तरी मित्रांनो थोडं खोदून बघायला लागलं मित्रांनो. खेकडीने थोडं टेन्शन वाढवलेलं आहे आणि ते पूर्णपणे गाळामध्ये पण जाऊन बसलेले आहे आणि त्याच्यात ते चावते सुद्धा आहे. ते गावात काय जे घाललेलं आहे तरी सुद्धा त्याच्यातनं ते चावत होते आणि ते अशी उलटीच बसलेली या साईडला नांगोड हात घालल्याबरोबर ती चावते आणि खोदता सुद्धा येत नाही. पूर्ण या झाडाच्या मुळे येतात आतमधून. ही काठी आहे ती थोडी त्याच्या नांगोड्यात घालून बघणार आहे, बघू काय कसं होतंय, पकडायला जमते का नाही ते.
दोन्ही काढत आता फक्त.
आणि फायनली मित्रांनो बघू शकताय लय चावत होती तिकडं खेकडीला, तिकडं एका साईडने ती काठी थोडी ढकलली, त्याच्यामुळं ती लगेच इकडं बाहेर पळत सुटली मित्रांनो. बघू शकताय आणि चांगल्या काळे खेकडी भेटायला लागल्यात, लय भारी. तर मित्रांनो या इतक्या जागेत तर दोन पकडलेले आहेत आणि आता तिसरी खेकडी इथं सुद्धा आहे, तिने थोडं उकारलेलं आहे आणि ते बीळ आहे ते पूर्णपणे बंद करून ठेवलेलं आहे.
एक मला देशील वडा? तर नाही.
बघू शकता इथं हात घातल्याच्या नंतर बघू शकताय चांगलं बीळ सुद्धा बंद करून बसलेली ती. आता बघू ही सुद्धा भेटते का नाही, जर ही भेटली तर मित्रांनो इतक्या जागेत तिसरी खेकड होईल. सगळ्या खेकडी तर नाही भेटत, बघू तरी सुद्धा.
उधार आहे वरा आहे वरून
आणि ही खेकड थोडी अवघड सुद्धा जाते, एक खाली मोठी अशी दगड सुद्धा एक काय माहिती आता तरी सुद्धा खोदून बघायला लागणार आहे थोडीफार.
काय काय तीन तीन झाडा थांब. माई काय ये
फिरवी मावले.
आणि याच्यात कसं आणि एक ये.
आणि सगळ्या मुळे मित्रांनो बघू शकता या जास्त करून या मुळ्यामध्ये जमत नाही पकडायला खेकडे, सगळी झाडं आहेत त्याच्यामुळं काय. आणि मित्रांनो जर खेकडे खायचे असले तर आम्ही एकदम स्वच्छ पाण्यातच येतोय खेकडे पकडण्यासाठी. एकदम शेतातनं जे बारकं असं वडा असतात शेतातनं ते त्याला खेकडे भरपूर असतात आणि चांगले काळे सुद्धा असतात, पण एवढंच काय अवघड जातात खोदायला.
चार नाही भेटलं मला. मी होतो ना.
तर मित्रांनो जबरदस्त इथं सुद्धा आता ही तिसरी खेकडे आणि तिसरी सुद्धा हाताला लागलेले आहे, पण ती थोडी अशी त्या पाण्यातनं जाऊन आणि अशी थोडी वरती बसलेले आहे, थोडी वरती अशी दोन असे बिळं असतात, एक अशी कोरडीला सुद्धा असते, त्याच्यामुळं ती वरती जाऊन बसलेले आहे.
या मी आता दुकान टाकाई काट्याला काही जागा नाही.
आता ते सुद्धा खोदायला अवघडच होते, वरच्या साईडला खोदायचं आतनं.
पाय एक दोन तीन आणि मला तीनच ना मग हे एक पहिला.
मित्रांनो, जबरदस्त 3 खेकडे सापडलेले आहेत. आणि असं नाही होत, जास्त करून नाही होत नाही. 3 खेकडे इतक्या जाग्यात इथनं तर इतक्याच एवढ्या जाग्यात 3 खेकडे भेटायचं लय अवघड आहे. आणि ह्या टायमिंगला खोदून त्या पण. आणि सगळ्या खेकडी काळ्या साईजच्या भेटलेल्या आहेत, बघू शकता एकदम काळी साईज आहे खेकड्यांची. ही थोडी बारकी आहे त्या दोन ज्या अगोदर पकडल्या त्याच्यापेक्षा, पण काळी खेकडे चांगले.
जमलाच ना.
आणि बघू शकता मित्रांनो, 4 तर सापडलेले आहेत लगेच
नाही मग
आणि काळे आहेत सगळे. शोधतोय खेकडे आणि या साईडला बघू शकताय बारकी खेकडे आहे, पण ती उकरते अजून.
अनुला
या ताजं आहे आता, मग आता एवढ्यातच उकरलेलं आहे, बघू शकताय. पण लय बारीक खेकड आहे ती.
काय सकड मग तुला टाकलो मग लावला हा कोणा
एवढ्या जागेत तर काही खेकड नाही भेटली. मला तर वाटतंय असं नाही तर खेकड बारके साईजचे असन. हे असं या साईडने हात घालल्याबरोबर इथनं सुद्धा बीळ होतं, इकडे गेले असन पाण्यामध्ये. तर मित्रांनो, इथं लय उंच जागेवर खेकड आहे, एकदम बाहेर पाणी सोडून. मग काय माहीत भेटते का नाही. या खेकडेला बरीचशी मेहनत केली पण ते गॅरंटी सापडलेले आहे.
वडे बाय बाय
परत पकडलं त्यांनी एक खेकड.
तर बघू शकता मित्रांनो, लय गरम सुद्धा झाले त्या लाकडामध्ये, काट्यामध्ये, आणि खेकड सुद्धा पकडून आणलेले. आणि मेहनत तर भरपूर लागते मित्रांनो, पण खेकडी सुद्धा बाहेर त्यात. तर मित्रांनो, थोडं गाचपानामधून या साईडला आलेलो आहे.
जाऊ का पप्पा?
मोकळे मैदान तयार येल आहेत मित्रांनो, येल सगळे. आणि इथं खेकड्याचे बीळ आहेत दोन दोन, इथं एक इथं एक, आणि एकाच खेकडीचं आहे ते. आणि खोल सुद्धा भरपूर असणार आहे या साईडची खेकड.
आपण खाऊ खाऊ का? हा खाऊ. मग
तर मित्रांनो बघू शकता इतकी खोल जाते तरी सुद्धा मला तर वाटतंय आता ही शेवटचीच खेकडा असेल, एवढीच पकडायची, कारण तर लय उशीर सुद्धा झालेला आहे मित्रांनो.
लेंडे लागले आहे त्याला.
चालू झालं. तर मित्रांनो ही खेकड किती पण खोल गेली तरी सुद्धा पकडणारच आहे, कारण तर लय मेहनत सुद्धा लागलेली आहे खेकडीला. आणि मेन माझा फायदा असा की मऊ माती आहे सगळे, खोदता सुद्धा येते पटापट. तर मित्रांनो बघू शकता खेकड काढलेलीच आहे, सगळा चिखल आहे, सगळ्या चिखलामध्ये आणि चांगल्या साईजची सुद्धा खेकड भेटलेली आहे शेवटची. पण बघू शकता लय मेहनत लागलेली आहे, सगळा चिखल सगळा आणि पाणी सुद्धा नाही आता त्याच्यातच थोडेफार देऊन घेतलेले, पण खेकड बघा खेकडीची साईज. तर मित्रांनो कोणाला खोदून खेकडे पाहायला असेल तर नक्कीच सांगा, पण मेहनत सुद्धा तशीच लागते मित्रांनो. तर मित्रांनो पाऊस तर चालू झालेलाच आहे, पावसामध्ये सुद्धा भरपूर खेकडे भेटतील, पण काय या साईडला अजून पाणी चालू नाही झालेलं, त्याच्यामुळं खेकडे अजून सुद्धा खोदूनच पकडायचे. फायनल मित्रांनो खेकडे पकडून झालेले आहेत आणि 5-6 खेकडे भेटलेले सुद्धा आहेत आणि तशी मेहनत सुद्धा भरपूर लागली, काय खेकड्यांना नाही मेहनत लागलेली. तर चला मित्रांनो आता घरी जाऊ डायरेक्ट.